Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार.
मी विशाल कारंडे, SV agro solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण हरभरा पीक क्षेत्रावर कवठेपिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे आलो आहोत. या प्लॉटवर SV टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि तो वापर केल्यामुळे खूप सुंदर रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. ते प्रात्यक्षिकपणे जाणून घेण्यासाठी आपण आज भेट दिलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपला परिचय आमच्या शेतकरी बांधवांना करून द्यावा.
माझे नाव सुरेश रामचंद्र देसाई. मी sv kitone आणि sv fulora ही मी इथं वापरले आणि एक नंबर आमचं फुलकळी नसताना फुलकळी औषध दिल्यामुळं, बामणे साहेबांनी आम्हाला दिल्यामुळं आमची फुलकळी आणि हे सेटिंग एक नंबरचं झालेलं आहे.
फुलोरा.
आणि आमचा हरभरा दिग्विजय 28 तारखेचा हरभरा आहे.
ऑक्टोबर.
28 ऑक्टोबर.
हां, 28 ऑक्टोबरची आपला हरभरा लागवड आपण केली दिग्विजय या व्हरायटीची.
हां हां.
मग sv kitone आणि sv fulora द्यायच्या अगोदर सेटिंग यामध्ये काय होती का?
काय नव्हते.
हां,
हे यांनी दिल्यानंतर हे सेटिंग आणि व्यवस्थित हे झालं.
ओमकार बामणे जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांनी आपल्याशी संपर्क साधून sv ketone, sv fulora आणि mr. microची आपण या ठिकाणी फवारणी केली आणि फवारणी केल्यानंतर आपल्याला काय पद्धतीचा बदल या ठिकाणी बघायला मिळाला तो प्रत्यक्षात आपण बघू शकतोच.
फवारणी केली. हो. हां.
तरी पण आपली प्रतिक्रिया काय आहे या फुल सेटिंगबद्दल?
एक नंबरचे आहे, एक नंबरचं फुल सेटिंग झालेलं आहे.
हां, आणि याचं फळात रूपांतर?
फळात रूपांतर आता व्यवस्थित होतंयच.
हां हां, या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीचं सेटिंग आपण या ठिकाणी बघू शकतो. खूप सुंदर पद्धतीचं सेटिंग झालेलं आहे आणि या सेटिंगचं 100% फळात रूपांतर सुद्धा या ठिकाणी होत आहे. म्हणजे फळ गळचा जो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही. अतिरिक्त थंडी या ठिकाणी सुरू आहे अशाही परिस्थितीमध्ये
ह्या धुकटाच्या ह्याच्यात सुद्धा एक नंबरचा प्लॉट फुलगळ झाली नाही ह्या औषधामुळं.
प्रचंड धुकट असून पण.
हां, एवढं धुकाट 3 दिवस धुकाट पडलं तरी बी फुलगळी झाली नाही.
हां हां आणि
हा, धुकाट पडून सुद्धा त्या औषधामुळे चांगला रिझल्ट आला आम्हाला.
हां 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 म्हणजे या ठिकाणी प्रचंड थंडी, धुकाटे अशा नैसर्गिक वेगवेगळ्या बदलांचा या ठिकाणी होऊन सुद्धा 100% सेटिंग यांचं खूप चांगल्या पद्धतीचं राहील आणि या सेटिंगचं फळात रूपांतर झालेलं आपण बघू शकतो आणि खूप सुंदर आणि खूप चांगला रिझल्ट यांना या ठिकाणी आला आहे.
हां हां हां. हं, हं.
आणि निश्चित यांचं उत्पादन या ठिकाणी sv ketone आणि sv फ्लोराचा स्प्रे घेतल्यामुळं या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर आपण गेले कित्येक वर्ष हरभरा करता, ह्या वर्षी पण हरभरा या ठिकाणी आपण केलेला आहे.
केलेला. हां,
मग sv ketone आणि sv फ्लोराचा फवारणीमुळे ह्या वर्षीच्या उत्पादनात आपल्याला कशा पद्धतीनं बदल घडून येईल असं वाटतं?
एक नंबरचा गेल्या वर्षी परास चांगला मला फरक वाटतोय. ह्या sv kitone आणि sv fulora ह्याच्यात मला जास्त फरक वाटायला लागला आहे.
हां हां
एक नंबरचं हे औषध आहे. ह्यांनी शेतकऱ्यांनी कुणीही घ्यावं डोळं झाकून.
हां म्हणजे 100% या जे हरभरा उत्पादक शेतकरी राज्यभरातले आपल्याला ऐकत आहेत त्यांना आपण काय आव्हान करू शकता या टेक्नॉलॉजीबद्दल?
100% रिझल्ट आहे. हां, हे एक नंबरचं म्हणजे औषध आहे, हे कुणीही वापरू शकतं. कुठल्याही शेतकऱ्याने, मित्र ह्यांनी, माझ्या बांधवांनी हे औषध वापरलेलं चांगलं आहे.
हां, हे 100% आपल्याला रिझल्ट याचा येणार आहे.
हां, 100% आम्हाला रिझल्ट आलेला आहे.
त्याचबरोबर जे अनेक शेतकरी आपल्याशी संपर्क साधू शकतात, आपला मोबाईल नंबर आमच्या शेतकरी बांधवांना आपण सांगावा.
हां, 9960611587.
या मोबाईल नंबरवर आपण संपर्क साधून त्यांच्याबरोबर हरभरा पिकातल्या काही शंका असतील, काही समस्या असतील त्यांच्याशी आपण शेअर करू शकता आणि त्यांचे अनुभव आपण या ठिकाणी ऐकू शकता. त्याचबरोबर राज्यभरातले जे शेतकरी आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांना मी सुद्धा आवाहन करतो की आपल्या हरभरा उत्पादनामध्ये दर्जेदार हरभऱ्याचं उत्पादन येण्यासाठी किंवा विक्रमी उत्पादन येण्यासाठी एसव्ही ॲग्रो टेक्नॉलॉजीचा नक्कीच आपण वापर करावा आणि 100% आपल्या उत्पादनात वाढ होईल. तसेच सदर प्लॉटला आमच्या कंपनीचे इथले प्रतिनिधी ओमकार बामणे पीक सल्लागार यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आपल्याला उभा राहिलेला आपल्याला दिसून येतो. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांनी जे व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांनी आपल्या प्लॉटवर एसव्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर नक्की करावा असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.